नमस्कार दोस्तांनो, काय चाललंय बघा. अवघा दळणं नीट केली ती, आता दळणं आणायची ती पण दळणं नीट केली ती. बाप बसलाय बघा त्या ठिकड्या व्यक्ती, एक दळण हाय हिथे, एक दळण हाय. दळणं नीट केली आता. हे दळण ज्वारी नाही, गहू आणि बाजरी. आणि आता जात जात चटणी पण टाकायची ऑर्डर तुम्हाला सांगतो का, दावतो घरात किती पॅकिंग करून ठेवलं या. अजून पिना मारा येत्या, लय काम राहिले. चिमटा बसला त्याच्या आईला कधी जमाला. हो का, बघितलं बॉक्स भरून इथे चटणी आताच भरून ठेवली आहे. हो का, ही जवळजवळ 11 किलो चटणी आहे. बघा, हे सगळं वजन काटा हे सगळं इकडं तसंच ठेवलंय. 11 किलो चटणी आहे बघा. काय ग बाई? ए मोने, ती पोरी काय खाते बघ. 11 किलो चटणी आहे बघा. 11 किलो ऑर्डर द्यायची आता. बापू लगा दळण ठेवू की उचलून येते उचलं उचलायला? नाही उचलत. अनुराधा लय बोला लागले बघा. तुडू तुडू तुडू. काय बाई, काय तुझं काय म्हणते? होय, काय तोंडात घालून लागली कागद, तोंडात घाललं बघा, ती टाकून द्या. कोण काढले मोनीत? कशाला काढलं बघ ठीक कागद?
आणि ते एक मोठा.
हा.
आणि ते एक मोठा.
आता बघा, दोन दळण दळण आणायची ती, गव्हाचं आणि बाजरीचं.
आणि शिगडी एक.
आणि शिगडी काय करायचं, शिगडी टाकरी बिघडून. बोलाव भांडणं जायची नुसती. आम्ही नव्हतो तुम्हाला सांगतो. मी काल एक पुरी पुरगी एक चिमटच घेते राव सारखी. बघा, ही शिगडी टाकली बिघडून, बघितली का? डायरेक्ट खटक का काय केलं वाटतं, बिघडून टाकली. आता ह्याला बुरदंड अजून एक या पाय माग. उगा आपलं हित गिळायचं आहे आणि शांत बसायचं आहे म्हणून बाराला बार घातला, लय बार घालती ते. त्यामुळे आता टोकर ही होऊन चाललंय बघा. ही शेंगा वाळू घातली बघा. हो का, इथं वायशा काल गेलतो बायडा काकूया तिकडं दगडा माहिती का, तिकडे गेलतो, त्यांनी दिले ते काय तर वगैरे आजी काय दिले त्या खावा लेकर हे आहे ते म्हणून आपलं हे टाकत असलं ग दिदे. हे सगळं हे काय कागद हे असलं उचल भर सगळे टोटल ह्याच्यात भर सगळं, ह्याच्यात सगळे भर. मोने उठ चाल, ती कोळी हे सगळी भर. पोरगी खायला काय काय कागद काढून टाकता लागा, ठीक आहे कागद लागा. सोडलंच कशाला पाहिजे ती? हा, सोडू नको. लय पोरं आगावपणा करते ती, मायंदाळ आगावपणा करते ती. आता ही टेन्शन आलंय मला, ही शिगडी ही दळान न्यायचं कसं, डोसकं दुखून जायचं काम आहे नुसतं.
बरं, फुकाटच्या पाकाड एवढं नुकसान करायची काय गरज आहे का? अरे कोणी तर केलं स्वयंपाक, शिगडी केलं का? आम्ही काय कोणाला काय नग म्हणले का स्वयंपाक करायला, हिथं करा तिथं करा? पर ही बिना कामाचं एवढं नुकसान करायची काय? घरात चांगल्या भरल्या धरल्या घरात किती किती नुकसान करायचं आहे? अरे आज माझं नुकसान म्हणजे हे तुमचं नुकसान आहे, हे डोक्यात असू द्या, मग करा. आज जे सगळेजण ही मिळून एवढं ही करताय का, हे सगळं ह्याच्यासाठी आहे. माझं नुकसान म्हणजे तुमचं नुकसान आहे, एवढंच लक्षात असू द्या. घराचं नुकसान आहे, एकट्या कोणाचं वैयक्तिक नाही नुकसान, कळलं का? काय मला काय इथं ही नाही, मला काय काय म्हणते ते की माझं खड्डा पडला म्हणजे काय ही होईल, तर तसं नाही दोस्तानो, कळलं पाहिजे ह्यांना. हो का, एवढी सोन्यासारखी शिगडी तुम्हाला सांगतो बिघडून टाकली ह्यांनी. घरात असा पसारा पडलाय सगळा, लेकरं दा लेकरासनी हे करायचं. आज मला सांगा, आता ही शिगडी कमीत कमी एक 500 रुपये तरी घेतली का नाही? मला 200 रुपये घेतली. 200चं ह्या लेकरासनी किती खायला आला असतं सांगा. ही लेकरं आहे इकडं, ही लेकरं आहे इकडं, किती खायला आला असतं सांगा बरं ह्यांना. हा किती 200-300चं शिगडीचं, 200-300 शिगडी नीट करायला जाते ते, ही शिगडीचं पोरासनी खायला आणलं असतं तर सरलं नसतं. हा सोन्यासारखी लेकरं जवळ दुखण्यात उठली ती. मोना तेवढी आमची पडली नाही बघा आजारी, बापू पडली, मोना आणि दिदा पडली नाही तेवढी ना. ही अनुराधा, ही अनुजा, बापू, ही तिघांनी पीळ काढला राव आमचा. काय पोरानं
काय नाही.
उन्हात फिरत जाऊ नका बरं का. आणि अनुराधा, कोण उन्हात फिरतं मला नाव सांगायचं. काय तू नाव सांगते? ही एक लय मधनं मधनं चमडा करते बघा, लय चमडापणा करा शिकलंय का नाही? बापू बापू, कोणाचा आहे तो? तुला खायला काय आणायचं?
चॉकलेट.
चॉकलेट नाही खायचं.
लॉलीपॉप.
हा नाही, दात किडते ते नको.
लॉलीपॉप.
तुला काय पाहिजे?
मैसूर पाक.
मैसूर पाक.
गुलाबजामुन. गुलाबजामुन.
हा आणायचं आणायचं.
मस्का पाव. मस्का पाव.
मस्का पाव. हे बाबा, हे कसं बोलतोय बघा, हे याचं काय कळत बी नाही. बर.
मस्का पाव आणि गुलाबजामुन.
बर बर.
आणि नाही मैसूर पाव, मैसूर पाव आणि पाव पाव.
आगावपणा करू नका बरं का कोणी, शांत बसा, एकामेकाला ढकलू नका. आणि तू तू लय बोलू नको तशी, तू मारू नको कोणाला, लय हानतेस तू, कळलं का?
पप्पा बर्फी आणि गुलाबजामुन तशी बर्फी.
हो. होय होय.
काय तिची मैत्रीण.
बर बर, आज तुम्हाला लय खायला घेऊन येणार आहे मी. हो, आज तुमच्यासाठी 500 रुपये दिले तर.
तुम्हाला शेंगा खाती मित्रांनी.
मित्रांना एका ताईने दिले तर.
मग तीच की.
आणि शेंगा खाई नाही.
शेंगा.
शेंगा घेऊन येते बघा.
असल्या तिथल्या तिकडच्या.
एका ताईनं बघा आज 500 रुपये पाठवले तर खरंच लेकरांसाठी पाठवले बरं का. मी नाव सांगू शकत नाही, पर त्या ताईचं खरंच मनापासून धन्यवाद. नको नको म्हणलो होतं ताईला. ताईला मी ए आण नको, ठेव दादा, ठेव दादा, जा ठेवून ये जा, ठेवून ये जा. मी ताईला मेसेज केला, ताई नको म्हणलं, मी रिटर्न करतो तुमचं पैसे. तर ताई म्हणलं तसं काय नाही, एक मोठी आत्या म्हणून समजा म्हणली की तुमची मुलं काय आणि
अजून आणली तो म्हणलं.
मला बहीण म्हणून समजा, मी पोरांची मोठी आत्या समजा म्हणून समजा आणि त्या 500 रुपयेचं खाऊ आणा असं त्या ताईनं सांगितलंय बघा. आज मी 500 रुपयेचं पोरांना टोटल 500तला एकही रुपये खर्चणार नाही, म्हणजे एकदम 500 आणणार नाही. आज काय 100-150चं, उद्या काय 100-150चं असं पोरांना मी खावा आणणार आहे. जर सुक्क काय भेटलं परसाना, ही परसाना पोरांना आणायचं का तुम्हाला? हा.
नको.
वाटाणा.
लाल वाटाणा.
लाल वाटाणा आणा का? मग काय पाहिजे? एक आणा तर एक नाही म्हणते. होय.
20 रुपयाचा.
बर बर.
बाबा, तसली बर्फी हिरवी.
हिरवी बर्फी आणो. बर बर.
पिवळी.
हिदर खा.
पप्पा.
हं?
पिवळी.
होय, तर ताईनं पाठवले तर त्या पैशातला एक रुपयाही मी खर्चणार नाही. ताई म्हणल्या तुमची मुलं आजारी होते म्हणली, तर माझ्याकडून फुल नाही फुलाची पाकळी, माझी इच्छा झाली आहे तुमच्या मुलांना खाऊ द्यायची.
आणि गुलाबजामुन.
तर खरंच पुन्हा एकदा ताई तुमचं मनापासून आभार, कारण तुम्ही एवढ्या मोठ्या मनानं आज या चिमुकल्यांना 500 रुपये दिलं, तुमचं खूप खूप आभार आहे. का नाही पोरांनो, आणायचं खायला तुम्हाला? पोरं पोरं बघा खुश झालीत बघा. अनुजी, अनु बी लय खुश झाली आहे ना अनु?
पिवळी बर्फी आणा, गुलाबजामुन.
बर बर बर. अनु, शेंगा आणू नकोस त्यातल्या इकडे.
गुलाबजामुन
लाल आणू.
इथं खाली खाली पण फोडून टाकलं.
लय आगावपणा करतोय बघा ते.
हिरा.
आगावपणा लय करते का? दर खाई. शेंगा आणतोय तुम्हाला सांगतो.
तिथं खाली पडली.
खाली पडलं.
अ तिथं.
घेन खा. शेंगदाणा तुम्हाला सांगतो, शेंगदाणा खाऊन खाऊन आजारी पडतंय. कुठे घालवलं बघ बरं तिनं आणखी.
हो तिथं खा.
तर दोस्तानो, चला आता मी जातो दळणं घेऊन. ओय, उठा रे पोरांनो, जाऊ दे मला दळणं घेऊन, चटणी घेऊन पार्सल टाकायची ती. उठा.
उठा.
तर चला, बाय बाय.